लातूरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा कचऱ्याचा प्रश्न आणि या कचऱ्याच्या प्रश्नावर ते अत्यंत गांभीर्याने बोलले. लातूर शहरामध्ये रोगराई वाढत आहे, कचऱ्याचे ढीगच्या ढीग सगळी पडलेले आहेत आणि रस्त्याच्या कडेला रिंग रोडला जिकडं पाहावं तिकडं कचऱ्याचे ढीग आहेत आणि 5 वर्षात किती पैसा खर्च झाला याचा आढावा घ्यावा, त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशा प्रकारचं amit deshmukh बोलले. आणि लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी आणि येणाऱ्या काळात विद्यमान कॉन्ट्रॅक्टरला ते कॉन्ट्रॅक्ट देऊ नये अशा प्रकारचं ते बोलले.
नागरिक स्वच्छता कर भरतायत, शासन अनुदान देत आहे, पण हा पैसा मार्गी लागतोय का चांगल्या कामासाठी, हा देखील हा प्रश्न मी या निमित्तानं आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विचारू इच्छितो. 2-3 प्रश्न मंत्री महोदयांना माझे आहेत की लातूर शहर महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनावर गेल्या 5 वर्षामध्ये किती खर्च झाला, वर्षाला जो खर्च झालेला आहे आणि जेवढा कचरा उचलण्यात आलेला आहे, प्रति टन टिपिंग फी साठी किती खर्च हा करण्यात आलेला आहे, आणि एवढं करूनही जर कचरा व्यवस्थापन नीटपणाने होत नसेल अध्यक्ष महोदय, तर माझी सरकारला अशी विनंती आहे की आता नवं तंत्र आलंय, नवी धोरणं आखण्याची आवश्यकता आहे. आज आपण कचऱ्यापासून वीज तयार करतो, या देशामध्ये अनेक राज्यामध्ये कचऱ्यापासून वीज तयार होते, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारे कचऱ्यापासून वीज तयार करण्यासंदर्भामध्ये काही उपाययोजना करता येते का, शासनाचा असा काही विचार आहे का? आणि तसा जर शासनाचा विचार असेल तर काही धोरण शासनाच्या विचाराधीन असेल तर ते मंत्री महोदयाने सभागृहाच्या समोर मांडावं, सभागृहाला अवगत करावं. आता CNG वर चालणाऱ्या अनेक गाड्या पर्यावरणाला पोषक अशी व्यवस्था आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून कचऱ्यापासनं आपल्याला कंप्रेस्ड बायोगॅस देखील हा विकसित करता येऊ शकतो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील काही धोरण सरकारचं असणार आहे का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून हे जे कंत्राटदार लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष कार्यान्वित असून देखील सेवा देऊ शकलेले नाहीत आणि आता जी निविदा प्रसिद्ध झालेली आहे या निविदेमध्ये त्यांचा सहभाग पुन्हा ज्यांनी कामच केलेलं नाही पुन्हा त्या कंत्राटदाराला तिथे संधी तुम्ही देणार का, का त्या कंत्राटदारांना तुम्ही काळ्या यादीत घालणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर या कचरा व्यवस्थापनावर लातूर शहर महानगरपालिकेचा या प्रशासकीय काळामध्ये आता निवडणुका झालेल्या नाही आहेत, गेली 2-3 वर्ष प्रशासकीय कार्यकाळ आहे आणि या प्रशासकीय कार्यकाळामध्ये किती खर्च झाला आणि प्रति टन किती रुपये लातूर शहर महानगरपालिकेनं कंत्राटदाराला अदा केले, हा एक माझा प्रश्न आहे. आणि कचऱ्यापासनं कंप्रेस्ड बायोगॅस किंवा वीज तयार करण्यासंदर्भामध्ये शासनाचं काही धोरण आहे का, हे माझे आपल्याला प्रश्न आहे.
खरं म्हणजे amit deshmukh पहिल्यांदा आक्रमकतेनं बोलले, त्यांचं करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. पण काही लोक हे त्यांचा येणारा ठेकेदार हा त्यांचा ठेकेदार असल्यामुळं आणि याला बाद करण्यासाठी ते बोललेत असं म्हणत आहेत. बाकी काही असो, पण amit deshmukh मात्र अत्यंत आक्रमकतेनं बोलले आणि त्याचबरोबर लातूर शहराच्या आरोग्याचा प्रश्न त्यांनी अत्यंत गांभीर्याने कधी नव्हे ते मांडला आणि त्याबद्दल मराठवाडा नेत्याच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो. त्यांच्या प्रश्नाला, लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना उदय सामंत यांनी संबंधित गुत्तेदाराला किती पैसे हे जे म्हणजे वसूल केली, रिकव्हरी केली याचं सांगितलं. अत्यंत अभ्यासपूर्ण पण आक्रमक भाषणामध्ये amit deshmukh म्हणाले की किती टन कचरा उचलला, 5 वर्षात 60 कोटी रुपये दिले गेले. amit deshmukh हे 5 वर्षापासून आमदार आहेत, 5 वर्षात ते कधीच बोलले नाहीत. मध्यंतरी 2.5 वर्ष हा त्यांचाच महापौर होता, मग आताच कस काय बोलत आहेत? लोकांचा ज्वलंत प्रश्न आणि लोकांच्या हिताचं पाहणारा म्हणून बोलत आहेत का, असाही प्रश्न निर्माण केला जातो. देर आहे दुरुस्त आहे, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि dhiraj deshmukh सुद्धा कडकड कडकड कडाडले आणि त्यांनी सुद्धा या प्रश्नाला लगातार स्मार्ट सिटी केली जावी, याचा योग्य कचऱ्यापासून वीज निर्मिती केली जावी अशा प्रकारचा प्रश्न उभा केला. आणि ज्या पद्धतीनं भाऊ भाऊ दोन्ही भावांनी छोटे भाई सो छोटे भाई बडे भाई सो सुभान अल्लाह म्हणत असताना त्या दोघांनीही या प्रश्नावर अत्यंत गांभीर्याने विचारलं. आणि त्याचबरोबर पहिल्या दिवशी amit deshmukh लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी आरोग्यमंत्री, ज्यांनी हरंगुळ येथील भाग्यश्री सुडे खून खटल्याच्या प्रकरणात सुद्धा हे प्रश्न हा एकदम टॉप प्रायोरिटीने न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्याची चौकशी करून त्याचा निकाल द्यावा, गुन्हेगारावर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. असो, देर आहे दुरुस्त आहे. विधानसभा निवडणुकीच्या समोर का असेना amit deshmukh यांनी कचऱ्याच्या प्रश्नावर, कचऱ्यातल्या भ्रष्टाचारावर बोलले. आता खरोखर कमी कचरा उचलला असेल आणि जास्त पैसे दिले असतील तर जे कोणी एमबीआर रेकॉर्ड करणारे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही व्हायला पाहिजे. आणि याचबरोबर जे मर्डर हरंगुळचं झालं, ज्यामध्ये की भाग्यश्री सुळे या विषयाचा तपास सुद्धा लवकर झाला पाहिजे. मित्र हो, हा अत्यंत दोन्हीही गंभीर विषय amit deshmukh यांनी उचलले, आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि dhiraj deshmukh यांनी सकारात्मकतेतनं ते कडकडले, ते निवडणुकीच्या तोंडावर का असेनात पण कडाडले, आम्ही दोघांनाही धन्यवाद देऊ इच्छितो. Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.